नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. लोढा हाऊसिंग प्रोजेक्टवरती काम करणारा रोड रोलर डोंगर उतारावरून थेट समुद्रात. BAPS Swaminarayan Sanskardham निर्मिती संदर्भात पार पडली प्रेस कॉन्फरन्स. LED light मासेमारी करणाऱ्या दोन नौकांवरती कारवाई. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांचा क्रांतिकारी निर्णय. सिद्धयोग विधी महाविद्यालयामध्ये वकील होऊन बाहेर पडलेल्या पहिल्या बॅचचा दीक्षांत सोहळा संपन्न. आणि कुणबी युवा अध्यक्षपदी सूरज जोगळे यांची बिनविरोध निवड. आता पाहूयात सविस्तर वृत्त. तर आता बातमी ती म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात एक अचंबित करणारी घटना घडली. पाडले गावातील समुद्र किनाऱ्याजवळ लोढा कंपनीचा हाऊसिंग प्रोजेक्ट सुरू आहे. या प्रोजेक्टमध्ये रस्त्याचं काम सुरू असताना एक रोड रोलर अनियंत्रित होऊन थेट डोंगर उतारावरून खाली घसरला आणि दापोली केळशी मुख्य रस्त्यावरून थेट समुद्रात शिरला. रोड रोलर डोंगर उतारावरून खाली येताना वेगाने येत होता. यावेळी त्या रस्त्यावरती दोन वाहने जात होती. सुदैवाने ही वाहने वेळीच थांबल्याने मोठा अनर्थ टळला. या रोड रोलरने थेट समुद्रात जाऊन थांबा घेतला. चालकाने प्रसंगावधान राखत उडी मारल्यामुळे त्याचे प्राण वाचले. चालकाने उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. मात्र ही घटना नक्कीच थरकाप उडवणारी होती. स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाला याची माहिती दिली. या घटनेमुळे समुद्रकिनारी मोठी गर्दी जमली होती. डोंगर उतारावरून काम करताना सुरक्षेचे नियम न पाळल्याने हा अपघात झाला असल्याचा अंदाज व्यक्त होतोय. लोढा कंपनीच्या प्रकल्पामधील यंत्रसामग्रीसाठी योग्य उपाययोजना आणि चालकांना प्रशिक्षित करणे गरजेचे असल्याचे स्थानिकांचे मत आहे. या अपघाताची चौकशी करण्याचे आदेश स्थानिक प्रशासनाने दिलेत. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी सुरक्षेच्या उपाययोजना कडक करण्याची गरज असल्याचं मत देखील स्थानिकांमधून व्यक्त करण्यात येत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये BAPS Swaminarayan Sanskardham निर्मिती करण्यात येत आहे आणि त्यानिमित्ताने प्रेस कॉन्फरन्स देखील पार पडली. भगवान परशुराम यांच्या तपोभूमी आणि ब्रह्मस्वरूप प्रमुख स्वामी महाराज तथा प्रकट ब्रह्मस्वरूप महंत स्वामी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा कोकणातील खेड तालुक्यामध्ये BAPS संस्थेद्वारा एक संस्कारधामाची निर्मिती केली जाते. वरिष्ठ संत परमपूज्य कोठारी स्वामीजी आणि पूज्य संतांच्या उपस्थितीमध्ये हे संस्कारधाम निर्मित होणार आहे. त्याचा शिलापूजन महापूजा कार्यक्रम सोहळा आयोजित करण्यात आलाय. 16, 17 आणि 18 जानेवारी 2025 रोजी दररोज संध्याकाळी 7:30 ते 8:45 या दरम्यान महाप्रसाद महाभोजनाचं आयोजन असणार आहे. तर संत पूज्य योगी प्रेम स्वामी यांच्या मधुर कंठामधून भजगोविंदम विषयक संगीतमय हरिकथेचा अलभ्य लाभ आपल्या सर्वांना मिळणार आहे. त्यामुळे रात्री 9 ते 10:15 या वेळेत BAPS Swaminarayan संस्कार धाम पाटीदार भवनच्या बाजूला सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर 19 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता BAPS Swaminarayan संस्कार धाम शिलापूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होईल. यावेळी गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तरी BAPS Swaminarayan मंदिर मुंबई दादर आणि सर्व संत यांच्यातर्फे सस्नेहपूर्वक आवाहन करण्यात आलंय.
जय। अभी सुभाष भाई ने सब बात बताई। BAPS संस्था का परिचय थोड़ा अंश में आपको परिचय तो होगा। अभी हमारे गुरु प्रमुख स्वामी महाराज, उनका नाम भी शायद आपने सुना होगा। प्रमुख स्वामी महाराज ने देश परदेश में संस्कार धाम मंदिर बनवाए, दिल्ली अक्षरधाम, गांधीनगर अक्षरधाम, वो भी प्रमुख स्वामी महाराज ने बनाया। हेतु बहुत शुद्ध था। जो भी ये संस्कार धाम में आए तो उनको संस्कार प्रदान हुआ, उनके जीवन में संस्कार हुआ। आज क्या है, कलयुग है, कली में वातावरण भी बहुत दूषित हो रहा है। ये समय में संस्कारित युवा पीढ़ी, संस्कारित समाज तैयार हो तो बहुत डिफिकल्ट है। प्रमुख स्वामी महाराज ने यह आर्ष दृष्टा।
तर 19 जानेवारी रोजी खेड तालुक्यामध्ये होत असलेल्या BAPS Swaminarayan संस्कारधाम निर्मिती शिलापूजन महापूजा कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यासाठी BAPS Swaminarayan मंदिर मुंबई दादर येथील संत वृंदांनी खेडमधील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भेट दिली आणि सर्वांना आमंत्रित केलं. सागरी सुरक्षा तसेच शाश्वत मासेमारीच्या दृष्टीने राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून राज्याच्या सागरी किनाऱ्यावरती सुरू करण्यात आलेल्या ड्रोन प्रणालीने क्रांती घडवण्यास सुरुवात देखील केली आहे. रत्नागिरीच्या समुद्र क्षेत्रात अवैध मासेमारी करणाऱ्या 3 नौकांवरती ड्रोनमुळे कारवाई करण्यात आली आहे.
राज्याच्या जलधी क्षेत्रामध्ये मासेमारीवरती नियंत्रण आणि राष्ट्रीय सागरी सुरक्षा तसेच शाश्वत मासेमारीच्या दृष्टीने राज्याच्या जलधी क्षेत्रात ड्रोनद्वारे देखरेख ठेवून शाश्वत मासेमारी दृष्टीने मार्गक्रमण करण्याच्या दृष्टीने ड्रोन आधारित देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणालीचे उड्डाण तसेच आयुक्त मत्स्य व्यवसाय मुंबई कार्यालयातील नियंत्रण कक्षाचे उद्घाटन 9 जानेवारी रोजी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील साखरी नाटे आणि रत्नागिरीमधील भाटे या दोन ठिकाणी 9 जानेवारीपासून ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली. ड्रोन प्रणाली कार्यान्वित करण्यात आल्यापासून आज तागायत एकूण 3 नौकांवरती मत्स्य व्यवसाय विभागाने कारवाई केली आहे. त्यामध्ये 10 गावाच्या आत ट्रॉलिंग पद्धतीने अनधिकृत मासेमारी करणाऱ्या समीर गफूर वस्ता यांची मोहम्मद सैफ ही नौका आणि जबीन कमाल होडेकर यांची अल कादरी ही नौका या दोन नौकांवरती कारवाई करण्यात आली. तर इम्रान कुमारुद्दीन मुल्ला यांची यासिर अली 2 ही नौका पर्ससीन जाळ्याने अनधिकृत मासेमारी केल्याप्रकरणी त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मत्स्य व्यवसाय विभागाची गस्ती नौका राजभद्र गस्त घालत असताना 11 सागरी मैलाच्या दरम्यान LED light मासेमारी करणाऱ्या 2 नौकांवरती कारवाई करण्यात आली आहे. अर्शद लतीफ पावसकर यांची साद मास ही नौका आणि लियाकत मस्तान यांची सुभान सफवान ही नौका या दोन नौका LED साहित्यासह आढळून आल्या. या दोन्ही नौकांसह नौका मालकांकडून आता 20 लाखांचे मालमत्ता विभागाकडून जप्त करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्हा किनारपट्टीवरती परप्रांतीय मासेमारी नौका तसेच LED मासेमारी नौका कार्यवाही अनुषंगाने मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विभागाची आढावा बैठक घेऊन पर्ससीन आणि LED या दोन्ही प्रकारच्या मासेमारीवरती अंकुश आणण्याच्या दृष्टीने विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या सूचनांची सक्त अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने विभागाची गस्ती नौका रामभद्र ही रात्रीच रवाना झाली. या दरम्यान गस्ती दरम्यान 11 सागरी मैलाच्या दरम्यान LED light मासेमारी करणाऱ्या 2 नौका जप्त करण्यात आल्या. वळूयात पुढच्या बातमीकडे. 11 जानेवारी रोजी सिद्धयोग विधी महाविद्यालयामध्ये वकील होऊन बाहेर पडलेल्या पहिल्या बॅचचा दीक्षांत समारंभ अतिशय दिमाखात पार पडला. सदर समारंभ हे मुंबई विद्यापीठाच्या नवीन नियमानुसार पार पडला. या कार्यक्रमावेळी महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांनी आपली बहुमूल्य उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमासाठी सुप्रीम कोर्टाच्या अधिवक्ता ॲडव्होकेट अनिता बाफना आणि संभाषण व संवाद तज्ज्ञ अभिषेक बोंद्रे हे उपस्थित होते. तसेच संस्थेचे खजिनदार काशीराम सकपाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर हेमांगी पोळ तसेच महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रीती बोंद्रे मान्यवर उपस्थित होते.
हा कार्यक्रम दोन सत्रामध्ये आयोजित करण्यात आला होता. सकाळच्या सत्रात म्हणजे सिद्धयोग विधिकट्टा यात ॲडव्होकेट अनिता बाफना आणि अभिषेक बोंद्रे यांचे व्याख्यान झाले, तर दुपारच्या सत्रामध्ये दीक्षांत सोहळा संपन्न झाला. कार्यक्रम उत्तमरित्या पार पाडण्यासाठी सिद्धयोग महाविद्यालयाचे शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी सर्वोत्कृष्टरित्या नियोजन करून टीम वर्क केलं आणि मेहनत घेतली. कार्यक्रम संपन्न देखील सफलरित्या करण्यात आला. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका खेडच्या वतीने ग्रामीण शाखा अध्यक्ष कृष्णा आंग्रे यांच्या अध्यक्षतेखाली दिनदर्शिका प्रकाशन सोहळा 2025 आणि युवा कार्यकारिणी निवड नवभारत हायस्कूल भरणे नाका येथे सभागृहात पार पडली. यावेळी खेड तालुका कुणबी युवा अध्यक्षपदी सूरज जोगळे तर सचिवपदी मच्छिंद्रनाथ मांजरेकर यांची निवड करण्यात आली आहे. गुहागरचे पंचायत समिती माजी सभापती आणि गुहागर माजी नगराध्यक्ष राजेश बेंडल, कुणबी समाजोन्नती संघ तालुका शाखा खेड मुंबईचे अध्यक्ष शंकर धोंडू बाईत, कुणबी युवा मुंबईचे अध्यक्ष मंगेश मांडवकर, संघ कार्यकारिणी सदस्य नवनीत पिंपरे, प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवराज्य प्रतिष्ठानचे रोशन पाटील आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले राजेश पेंडल आणि प्रमुख मार्गदर्शक रोशन पाटील यांनी जमलेल्या युवकांना आणि कुणबी समाज बांधवांना सर्वांना मार्गदर्शन केलं. युवा कार्यकारिणी 2024 ते 2029 पर्यंत ही निवड करण्यात आली आहे. या कार्यकारिणीमध्ये खजिनदारपदी विनायक पदुमले, उपाध्यक्षपदी अभिजित कदम, प्रमोद बाईद, मंदार शिर्के, विलास भागणे, राजेश जुजम, मच्छिंद्र गोवळकर, रुपेश तांबट, अंकुश भडवळकर, सहसचिव आशिष बाईद, दीपेश मांडवकर, सूरज कानाळ, किशोर आदावडे, अनिकेत पवार, अनिल साठले, प्रदीप कदम, अनिरुद्ध साळवी, सचिन बाईत, सूरज पडाळ यांची सदस्य म्हणून आता निवड करण्यात आली आहे. खेड ग्रामीण शाखा अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णा आंग्रे यांनी तालुक्यातील युवांना संघटित होऊन काम करण्याचं आवाहन केलंय. युवा कार्यकारिणीने तालुक्यातील युवांना संघटित करून समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे असं देखील त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सचिव सचिन गोवळकर यांनी केलं, तर सूत्रसंचालन ग्रामीण शाखा खजिनदार सुधीर वैराग यांनी केलं. वळूयात पुढच्या बातमीकडे. कला संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबईतर्फे सप्टेंबर 2024 मध्ये घेण्यात आलेल्या रेखा कला ग्रेड परीक्षेत ज्ञानदीप केंद्राचा एलिमेंटरी परीक्षेचा निकाल 92.68% तर इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल 85.76% लागला. यामध्ये कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव या प्रशालेचा इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल 93.33% एवढा लागला. यामध्ये अनुराग वाघमोडे, तनिष काणेकर, ऋषभ देवघरकर या विद्यार्थ्यांना ए ग्रेड प्राप्त झाली आहे, तर बी ग्रेडमध्ये प्राप्त झालेले विद्यार्थी 11 विद्यार्थी आहेत आणि सी ग्रेड प्राप्त विद्यार्थी 28 विद्यार्थी आहेत. तसेच प्रशालेचा एलिमेंटरी परीक्षेचा निकाल देखील 100% लागला.
सर्व यशस्वी विद्यार्थी आणि शिक्षकांवरती तसेच मार्गदर्शक शिक्षकांवरती अभिनंदनाचा वर्षाव होतोय. गणित अध्यापक मंडळामार्फत घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय गणित प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल या प्रशालेस तृतीय क्रमांक प्राप्त झाला. या स्पर्धेत श्रेयश किशोर कानिव आणि प्रचिती विवेकानंद कांबळे या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्यांना कांबळे सर यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचे प्रशाला आणि सहजीवन शिक्षण संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. दरम्यान या जिल्हास्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये चंदुलाल शेठ हायस्कूलचा तृतीय क्रमांक आला, त्यामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. राष्ट्रीय मूलनिवासी महिला संघ, भारत मुक्ती मोर्चा महिला आघाडी आणि बार्टी आयोजित राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता फातिमा बी शेख, माता रमाई यांचा जयंती उत्सव महोत्सव उमाताई तारू यांच्या अध्यक्षतेखाली 14 जानेवारी रोजी म्हणजेच काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक बहुउद्देशीय हॉल महाड येथे सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत संपन्न झाला. यावेळी महिला विशेष विचार प्रबोधन संमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला तालुक्यातून महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
राष्ट्रीय मूल निवासी महिला संघ, भारत मुक्ती मोर्चा महिला संघ आणि सर्व सहयोगी महिला संघटनेच्या वतीने आयोजित राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, फातिमा शेख यांची संयुक्त जयंती महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. या महोत्सवासाठी या देशातील सर्व महिला आपल्या आपल्या परीने काम करून समाज परिवर्तनाचं कार्य करीत आहे आणि या समाज परिवर्तनासाठी फक्त आपल्याला आपल्या घरी राहून काम न करता समाजामध्ये स्वप्रेरणेने, स्वप्रयत्नाने जाऊन आपलं प्रबोधन केलं पाहिजे, इतर महिलांनाही प्रशिक्षित केलं पाहिजे आणि यासाठी आपला वेळ, बुद्धी, हुनर आणि त्याचबरोबर आपला पैसासुद्धा देणं गरजेचं आहे. तरच आपण या देशातील महिलांचं समाज प्रबोधन करू शकतो. आणि ही जी आपली सामाजिक व्यवस्था आहे, धार्मिक व्यवस्था आहे, ही जर व्यवस्था आपल्याला परिवर्तन करायची असेल तर स्त्रियांनी एकजुटीनं एकत्र यायला पाहिजे. आणि यासाठी आमचं राष्ट्रीय संघटन, राष्ट्रीय मूल निवासी महिला संघ आणि भारत मुक्ती मोर्चा पूर्ण देशभरामध्ये कार्य करीत आहे आणि या संघटनेसाठी सर्व महिलांनी तन मन धनाने सहकार्य करावं आणि अशा प्रकारचं प्रबोधनाचे कार्यक्रम देशामध्ये वारंवार घडवून आणावेत अशा प्रकारची कळकळीचे आवाहन मी या ठिकाणी करत आहे. धन्यवाद.
वळूयात पुढच्या बातमीकडे. कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव माध्यमिक विभाग आणि कैलासवासी श्रीमती राधाबाई चंदुलाल शेठ तलाठी ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव उच्च माध्यमिक विभाग या प्रशालेमध्ये भारताला प्रथमच ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक मिळवून देणारे महान खेळाडू खाशाबा जाधव यांची जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने राज्य क्रीडा दिनाचं औचित्य साधून 15 जानेवारी रोजी खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करून राष्ट्रीय, राज्य आणि जिल्हा स्तरावरती विविध खेळांमध्ये नैपुण्य प्राप्त सर्व खेळाडूंचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, विश्वस्त भालचंद्र कांबळे, प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार मगदूम, पूर्वा मोरे, पर्यवेक्षक संतोष भोसले, विभाग प्रमुख विठ्ठल संकुडे, सुनील यादव आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाचे कौतुक संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडकळे, विश्वस्त पैराज जोयसर, दीपक लड्ढा, भालचंद्र कांबळे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलं आणि त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव देखील केला. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.